रामभाऊ, सकाळ सकाळी कशाला बोलावलं?
सुभाषराव, उद्या कुणीही काय काम काढायचं नाही. उद्याचा वेळ फक्त रामभाऊसाठी.
आई चहाच्या कपात मुंडकं घालायला लागलं.
ए ए बाळो.
बाळासाहेब, भाजल चहा. थांबा, कप खाली ठेवा. काय झालंय?
त्याला वाटलं हे दारूच आहे काय की.
<laughs> बर सुभाषराव.
तुम्ही जावा घरी बाळासाहेब.
ए बाळो, मी काय म्हणतो ते लक्ष दे. अरे माझ्या दारात येताना नीट येत जा बाळा. हा, पूर्ण झोप करूनच इथं यायचं.
बरं, कशाला बोलावलंय सांगा. ते जाऊन झोपलं ना घरी. तुम्ही काय सांगितलंय अर्जंट या म्हणला, आलो. इथनं जाऊन झोपू ना आम्ही आमच्या घरी.
सुभाषराव, बोलावण्याचं कारण म्हणजे उद्या माझं महाबळेश्वरला व्याख्यान आहे.
जा की मग तुमचं तुम्ही, कशाला इथं सांगा आणलंय महाबळेश्वरला व्याख्यान आहे?
जा की. अहो जा की, काय बोलताय? तुम्हाला पण जायचंय. आणि सुभाषराव, व्याख्यानाचा विषय जबरदस्त आहे. महाबळेश्वरला जास्त पाऊस का पडतो या विषयावर.
अरे कशाला आपलं घरचं धंदा पाणी बघायचं ना भाऊ, कशाला एकेणाच्या नादी लागतोय लागा? शानपाणी काढाव, रानातला काँग्रेस उपटाव, तिथं एके द्यायला बरं त्याचा अभ्यास आहे का काय आहे?
हा, एक नंबर अभ्यास शेतीचा त्यांचा.
अहो मला सांगा, सफरचंद त्या काश्मीर मध्ये पिकतात आणि ह्यो तिथं म्हणतोय नाशिकला सफरचंदाचा आगार आहे. शेतकरी अभ्यास होते हा नाही उठले. मी बी त्या बाकड्या खाली गेलो, अक्षरशः लपलो मी. बर मला घेऊन जातो, देणं नाही घेणं, मला काय त्यातलं कळतंय का, वाचलंय का, शिकलोय? मला म्हणतो चल बाळो बुके घ्यायला.
झालं तुझं बोलून झालं?
अरे पण माझं चांगलं दुसरं करावं काहीतरी रामभाऊ.
तुझं झालं का बोलून? मी सांगतो सुभाषराव, काश्मीर किंवा हिमालयामध्येच सफरचंद पिकतात. मी काय म्हणलं, नाशिकमध्ये सुद्धा ह्याचं स्टोरेज असलं पाहिजे.
अरे थंड हवे पाच ठिकाण आहे ते.
तर ह्यांनी काय सांगितलं त्या लोकांना? अयो व्याख्याता म्हणतोय नाशिकमध्ये सफरचंद पिकतात.
मग ह्यांनीच फेकली होय काडी तिथं.
ह्यांनी काडी फेकली, ह्याला न्यावं का नाही? आणि परत डबल ढुलके वाजवू नको. अरे मी म्हणतो तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल, माझ्या व्याख्यानाने परिवर्तन होतं. हे असताना तुम्ही जळताय माझ्यावर. मी आता एकच येतोय, तुम्ही माझ्या बरं चला. उद्या वेळ काढा, महाबळेश्वरला चला माझ्या बरं, तिथं ऐश कर चाल. आणि मी सांगेल तसं वागा, जरा ज्ञानामध्ये भर पाडा.
रामभाऊ, आमचं काम धंदा बुडवून तुमच्या बरोबर व्याख्यान ऐकायला आम्हाला यायला आम्ही काय एवढी मोकार माणसं नाही का वा अध्यक्ष?
अहो, बायका घरी असल्यावर धुणं धुवायला लावतात, दळणं आणायला लावतात, त्यापेक्षा जगाचं ज्ञान ऐका ना.
अहो, एक बाई तुमचं व्याख्यान ऐकत नाही, आम्हाला घेऊन चालाय तिथं.
ऐकतात, तुमची दृष्टी चांगली नाही.
ऐका, आम्हाला व्याख्यानाला नेल्यापेक्षा एक दिवस काय करा माहितीये का, तुम्ही अशी खुर्ची टाका, व्याख्यान देत बसा, समोर अण्णा, काकी, श्वेता आणि गाणं ह्यांना बसवून दिवसभर व्याख्यान द्या की.
हा.
रसिक लागतात लोक.
जमतंय, जमतंय, जमतंय.
त्याला लोक रसिक लागतात. ते जाऊ द्या, तुम्ही चला, माझे मित्र आहे सुभाषराव, गाडी तुमची घ्या. बाळो, डिझेल पाण्याची व्यवस्था तू कर. पाटील, तुम्ही जेवणाची व्यवस्था करा. असं जे जंगी व्याख्यान झाडतो.
आणि तुम्ही?
मी व्याख्यान झाडतो.
नाही.
ज्ञानात भर पाडतो तुमच्या.
म्हणजे म्हणजे एकेल जायचा तू, हार सत्कार घ्यायचा तू, पाकिट भरभरून घ्यायचा तू, आणि आम्ही नुसतं उचल आपटीला नेतोय आम्हाला. तुझा तू चल की तिकडं, आम्हाला कशाला नेतोय?
म्हणजे आम्हाला काय पत्रावळ्या उचला नेताय हा?
तुमच्या ज्ञानात भर नाही पाडायची, तुम्ही हुशार नाही व्हायचा.
हे आम्हाला ज्ञान पाहिजे, पण ज्ञान कोण येडे कोण ज्ञान गेलं, अजून येडे व्हायचे आम्ही.
अरे मित्रच मित्राला येडा वाटतो आणि तेच खरं व्याख्यान पोचतं.
परिणाम होईल डोक्यावर.
ज्यावेळेस तुम्ही नाव ठेवता ना त्यावेळेस खरंच माझी वाहवा झालेली असती.
ऐका बाळासाहेब पाटील, ऐका,
ह्याला ठोका टाको का ह्यो?
हा.
रामभाऊंचं व्याख्यान तर ऐकूच, पण पुढे आपल्याला महाबळेश्वरला पण जायला भेटते ना फिरायला.
हा. <laughs> तेवढं आहे.
हाय आपल्याला वेळ पण आहे बाळासाहेब.
यो तर निव्वळ दरबाजारा माणूस आहे, फिराय म्हटलं की निघाला लगेच दुसऱ्याच्या गाडीत बसून.
मी कोणाचं काय ऐकणार नाही. उद्या व्याख्यानाला जायचं म्हणजे जायचंच. आणि आता पटकीने चला निघा, मला कीर्तनाला जायचंय. वर्ष श्राद्धाचं कीर्तन आहे.
त्या कुंभाराच्या म्हातारीच्या होय?
हा.
तिकडे मी पण जाणार आहे, पण मी डायरेक्ट जेवायला जाणार आहे तिथं.
कीर्तनाला जाणार आहे का जेवाय जाणार आहे?
अहो कीर्तनाला नाही, मला काम आहे, 11:45 जायचं, फुले टाकाय आपलं.
बर रामभाऊ, उद्या महाबळेश्वरला व्याख्यानाला तुमच्यावर यायचं ठरलंय, पण एक विचारायचं रामभाऊ, चहा मात्र एक नंबर होता बरं का.
हा.
नेहमीचा चहा आणि आजचा चहा लय फरक. नुसता इलायचीचा वास होता. काय पोत आणलंय का काय इलायचीचा घरात?
अहो, मला तर दोन कप्पी वाटत होत.
आणि तुमच्या घरी असतो फळोक नुसता वका येतय.
मी तुमच्या याच गोष्टीची वाट बघत होतो. तुम्ही चहाबद्दल माहिती कधी विचारताय? अहो रामभाऊनी वापरायला सुरुवात केली पदम चहा.
कसला चहा?
पदम.
अहो पदम नाही व्हायची, दहावीत गेल्या पदमच्या बापाने टेचला होता नाक फुटस्तवर, ती पदम तिने पाठवून दिला असेल, नांदा गेली आता.
हा? ती पद्मावती ही पदम चहा म्हणतात.
पदम चहा बघायचंय गणा. ए चहाची पाकिट घेऊन ये रे.
अदर, पाकिट?
हा, त्याच्यावर गिफ्ट पण आण. चहा तिच्या शिवाय गिफ्ट आण.
भाऊ सगळ्याला सांगताय वय आपला राज.
सुभाषराव, हा आहे पदम चहा आणि हा आहे श्रीपदम चहा. हा इलायची फ्लेवर आहे.
इलायची म्हणजे येलदोड, येलदोड, येलदोड.
वरून इलायची टाकायची गरज नाही, त्याच्यात मिक्स आहे. दुसरी गोष्ट, या पदम चहावरती हे बाउल, स्टीलचं भांडं फ्री.
आणि
रशाला रसा.
<laughs> सगळं होतंय. आणि बाळू का, दुसरं म्हणजे अध्यक्ष जेव्हापासून चहापत्ती वापरतोय ना, लोकांची रोज रहदारी या चहाची रोज घरी इथं.
ए खाण्या, तुला ठोका टाकू, आमच्या आबरू काढतोय रे. त्यासाठी आलोय रे आम्ही.
नाही नाही, अहो तुम्हाला
आणि ही पदमच्या तुझ्यात आता तू वापरायला लागला. जमीन थोडी ते हवेत गेली म्हणून, नाही तर फलकट पित होता. 12 वर्ष झालं आम्ही ही पितोय.
काय झालं माहिती का अध्यक्ष, मागच्या आठवड्यात आमदार साहेब आपल्याकडे आलत, आज परत भाऊंना म्हणते तर रामभाऊ कवा येऊ चहा घ्यायला, इतकी चहाला मागणी आहे.
आला रामभाऊ, अजून एक एक चहा घ्यायचा का?
100%.
मित्र, तुम्हाला दोन कप मागवा पदम चहा.
चला, पदम चहा रोजच चवीनं प्या.
नाही, आताच पिऊ.
चला.
कुठं चला, ह्यासाठी आणलं.
चल.